नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य सरकार करतंय वर्षभर व्हॅलेंटाईन डे. शासनाचे त्या चारशे ब्याऐंशी अधिकारी कर्मचारी यांच्यावर विशेष प्रेम. अँटी करप्शनच्या टीकानंतरही शिक्षा खुली. वीस अधिकारी पद्धतशीर केलेलं नाही तरीही बडतर्फ. आज संपूर्ण व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातोय. आपल्या प्रिय व्यक्तीवर आज एक दिवस प्रेम व्यक्त केलं जातं. अनेक जण आजच्या दिवशी आपल्या आयुष्यभर लग्नगाठी बांधून हा दिवस चिरस्मरणीय करतात. काही जणांना त्या दिवशी खऱ्या प्रेम प्रेमाचा एक दिवस तरी आपलं राज्य सरकार हा एक दिवस नाही तर आपला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत वर्षभर व्हॅलेंटाईन प्रकाशित करत असते. जनताच हा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची विशेष मेहर केली जाते. खरे वाटत नाही. एक भाग असलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक नियमाचे शासन एकशे पंच्याण्णव अधिकारी आणि कर्मचारी विशेष प्रेम लुकण्याचं काम करत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक कारणास्तव लाच स्वीकारा सापळा घेतला. स- सदस्यांना एकशे त्र्याहत्तर अधिकारी कर्मचारी यांना निलंबित केलंय. लाच घेताना हे पकडले गेले असताना हे अधिकारी अजूनही आपले कारभार करत आहेत. तीस बडे क्लास वन अधिकारी आहेत. अभियोग पूर्व म्हणजे खटला भरला किंवा बावीस पुनर्लोकनकारी सक्षम पर्याय अधिकाऱ्यांपर्यंत कर्मचारी संख्या दोनशे सत्तेचाळीस आहे. त्यामुळे नियमानुसार नियम न करता सरकार चालवताना विशेष प्रेम व्यक्त करत आहे.